नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने गव्हाची कुरडई बनवणार आहोत. या पद्धतीने जर बनवली तर अगदी पाचपट फुलणारी अशी ही कुरडई तयार होते. खायला तर खूप छान लागते, खुसखुशीत आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी आपण या ठिकाणी गहू घेतलेले आहेत. हे गहू जे आहेत ते आपल्याला अगोदर स्वच्छ करून घ्यायचे आहेत, म्हणजे निवडून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये जर खडे वगैरे असतील तर ते आपल्याला सर्व वेगळे काढायचे आहेत. आणि त्यानंतर आता आपण हे गहू भिजत घालणार आहोत. तर आपल्याला हे गहू जे आहेत ते आता आपण एका डब्यामध्ये घेतलेले आहेत. ह्या डब्यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत आणि पाणी टाकून आपल्याला हे गहू भिजत ठेवायचे आहेत. तर गहू सर्व पाण्यामध्ये टाकल्यानंतर आपण एकत्र करून घेऊयात. म्हणजे खालीपर्यंत गहू तर ओले होतात, पण तरीसुद्धा एक हात आपल्याला याच्यामध्ये फिरवून घ्यायचा आहे. वरती तरंगून आलेले जे गहू आहेत ते वेगळे काढायचे आहेत. आणि आता आपण हे झाकण लावून हा डब्बा उन्हामध्ये आपल्याला ठेवायचा आहे, म्हणजे छान गहू हे भिजले जातात. आता साधारणतः तिसऱ्या दिवशी हे मी तुम्हाला दाखवलेले आहेत. गहू हे छान असे फुगलेले आहेत, पाणी उकळल्यासारखं आपल्याला याच्यामध्ये दिसत आहे. आता याच्यातील पाणी जे आहे ते आपल्याला रोज बदलायचं आहे, म्हणजे घाण असा याचा वास येत नाही, आंबटसर असा याचा वास येतो, त्यामुळे पाणी आपल्याला रोज बदलायचं आहे. आता बदलल्यानंतर आपल्याला दुसरं पाणीसुद्धा आणखी एकदा आपण याच्यामध्ये ओतायचं आहे. ते पाणीसुद्धा आपण पुन्हा ओतून काढणार आहोत, म्हणजे छान असे आपल्याला गहू धुवून घ्यायचे आहेत. पुन्हा हे पाणीसुद्धा आपण वेगळं काढलेलं आहे आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये आणखी स्वच्छ पाणी ओतायचं आहे. आणि त्यानंतर आपण हे उन्हामध्ये परत आपल्याला हे झाकून डब्बा जो आहे तो ठेवायचा आहे. म्हणजे हे पाणी आपल्याला रोज अशा पद्धतीने बदलल्यानंतर जो वास आहे तो या गव्हाचा आंबटसर असा जास्त येत नाही. आता चौथ्या दिवशी आपण हे गहू जे आहेत ते चुरणार आहोत, याचा चीक जो आहे तो काढणार आहोत. त्यासाठी चौथ्या दिवशी हे गहू जे आहेत ते मी छान असे 3 वेळा पाण्याने धुतलेले आहेत आणि नंतर आता आपण हे चीक काढण्यासाठी घेतलेले आहेत. तर छान असे गहू फुगलेले आहेत, पाहू शकते. गहू दाबल्यानंतर जो चीक आहे तो बाहेर निघत आहे. म्हणजे जास्तसुद्धा आपल्याला भिजवायचे नाही, तर जास्त गहू भिजले जास्त दिवस तर कुरडई ही थोडीशी लालसर होते. आता आपण एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये हे गहू बारीक करून घेणार आहोत. बारीक करताना सुद्धा आपल्याला खूप जास्त बारीक करायचे नाही, फक्त गहू फुटले जातील इथपर्यंतच आपल्याला ते मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं आपण पाणी घालणार आहोत, साधारणतः अर्धी वाटी एवढं, आणि मग आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. किंवा चीक काढायची जी मशीन असते त्याच्यामध्ये सुद्धा आपण हे फिरवू शकतो. अशा पद्धतीने आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. आता हे दाखवते मी बोटाने. तर अशा पद्धतीने फक्त गहू फुटले जातील इथपर्यंतच आपल्याला हे मिक्सरला बारीक करायचं आहे. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. तर त्यापूर्वी हातांना मीठ लावून घ्यायचं आहे, म्हणजे हे खूप चीक जो आहे तो हा चिकटसर असतो, खूप हाताला चिकटला जातो, म्हणून हाताला थोडंसं अगोदर मीठ लावायचं आहे, म्हणजे जास्त चिटकत नाही. आणि त्यानंतर आपल्याला या ताटामध्ये अशाच पद्धतीने आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत आणि पाणी टाकून आपल्याला हे गहू जे आहेत ते हातानेच अशा पद्धतीने सुरुवातीला चुरून घ्यायचे आहेत, म्हणजे याच्यातील जो चीक आहे तो व्यवस्थित असा सर्व बाहेर येतो. लागेल तसं आपल्याला याच्यामध्ये पाणीसुद्धा टाकायचं आहे आणि पाणी टाकून हा चीक जो आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. म्हणजे जास्तसुद्धा पाणी वापरायचं नाही, कारण पाणीच जास्त होतं. तर अशा पद्धतीने नंतर आपल्याला ह्याच्यातील जो गव्हाचा चोथा आहे तो हाताने वेगळा करायचा आहे. जेवढा शक्य होईल तेवढा वेगळा करायचा आहे. नंतर तर आपण हे गाळून घेणारच आहोत, पण जास्त गाळण्यासाठी अडचण होते म्हणून आपल्याला हे हातानेच वेगळं असं करून घ्यायचं आहे शक्य होईल तेवढं. आणि त्यानंतर हे जे राहिलेलं पाणी आहे, जे गव्हाचं थोडक्यात दूध आहे, ते आपल्याला नंतर गाळून घेणार आहोत आपण. तर त्या डब्यामध्येच आपण हे गाळणार आहोत. तर गाळण्यासाठी आपल्याला काळजी घ्यायची आहे. खाली एक कापड बांधलेलं आहे पांढरं शुभ्र असं आणि त्यानंतर आपण त्याच्यावरती पीठ चाळण्याची जी चाळणी असते ती ठेवलेली आहे. म्हणजे चिकामध्ये अगदी काहीही कचरा जो आहे तो जात नाही. हा गव्हाचा जो आहे तो अगदी स्वच्छ असा आपला जो चीक आहे तो खाली गाळला जातो. जर त्याच्यामध्ये काही खराब गेलं तर तो चिकाचा जो रंग आहे तो पांढरा शुभ्र असा येत नाही, म्हणून गाळताना सुद्धा आपल्याला अशी व्यवस्थित काळजी घ्यायची आहे. जो कपडा आहे तो आपल्याला पांढराच बांधायचा आहे, म्हणजे नाहीतर जर रंगीत असेल तर त्याचा रंग या चिकाला लागू शकतो आणि कलरफुल कुरडई तयार होऊ शकते. त्याच्यामुळे आपल्याला पांढराच कापड जे आहे ते लावायचं आहे. आणि त्यानंतर हा चीक जो आहे थोडासा घट्टसरच असतो, चमच्याने अशा पद्धतीने आपल्याला फिरवायचा आहे, म्हणजे अगदी छान असा आपला जो पांढरा शुभ्र चीक आहे तो तयार होतो. आता अशाच पद्धतीने सर्व जो राहिलेला चीक आहे तो सुद्धा आम्ही काढून घेणार आहोत. पूर्ण गाळून घ्यायचा आहे व्यवस्थित असा. आणि अशाच पद्धतीने सर्व चीक जो आहे तो काढून घेतलेला आहे. तर पाणीसुद्धा याच्यामध्ये धुण्यासाठी लागतंच भरपूर. तर पाहू शकता पूर्ण डब्बा हा भरलेला आहे, परंतु याच्यातला चीक आहे तो अगदी कमी असा निघतो. हे पाणी जे आहे ते सकाळच्याला पूर्ण वरती येतं आणि जो चीक आहे तो घट्टसर असा खाली राहतो. तर आदल्या दिवशी आपण हे करून ठेवणार आहोत आणि दुसऱ्या दिवशी कुरडई करायची आहे. तर वरचं जे पाणी आहे ते काढून घेतलेलं आहे आणि खाली पाहू शकता अगदी कमी असा हा चीक जो आहे तो शिल्लक राहिलेला आहे. आणखी हे वरती जे पाणी आहे ते थोडंसं निवळल्यानंतर आपल्याला ओतून काढायचं आहे. चीक जाणार नाही याचीसुद्धा काळजी घ्यायची आहे, नाहीतर कुरडया ज्या आहेत त्या कमी होतात. आणि जमेल तेवढं आपल्याला पुन्हा हे पाणी जे आहे ते काढून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी राहिलं असेल तर ते आपल्याला पूर्ण चिकामध्ये व्यवस्थित असं एकत्र करायचं आहे आणि हा चीक जो आहे तो सुद्धा आपल्याला मापून घ्यावा लागतो. आता आपण कुरडई बनवण्यासाठी हे पाणी ठेवलेलं आहे. तर पाणी ठेवताना आपल्याला जास्त पाणी ठेवायचं आहे. जर जेवढा चीक आहे त्याच्या मापाने आपल्याला पाणी ठेवायचं आहे. तर हे जे भांडा घेतलेलं आहे तेच दोन भांडे मी या ठिकाणी पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे आणि थोडंसं याच्यामध्ये बुडाला म्हणजे पातेलं चिटकणार नाही यासाठी तेल घातलेलं आपल्याला दिसत आहे. आता याच्यामध्ये हा जो चीक आहे तो एवढा आपल्याला भरलेला आहे, परंतु पाणी आपण दोन भांडे हे ठेवलेलं आहे, जेणेकरून आपल्याला गरज लागली तर ते पुन्हा ओतता येतं. आता हे पाणीसुद्धा उकळलेलं आहे. आता याच्यातील जे जास्तीचं पाणी आहे ते आपण काढून घेणार आहोत. म्हणजे जेवढा चीक आहे तेवढंच आपल्याला पाणी याच्यामध्ये ठेवायचं आहे. आपण दोन भांडी ती वापरलेली आहेत तर त्याच्यातील एक भांडं आपण हे पाणी काढून घेणार आहोत.
म्हणजे आपला चीक जो आहे तो छान तयार होतो. आता यानंतर अगदी थोडीशी मी या ठिकाणी पाव चमचा एवढी तुरटी घेतलेली आहे, यामुळे कुरड्या छान पांढऱ्या शुभ्र होतात. त्यानंतर मीठ घेतलेलं आहे, मीठ साधारणतः 2-2.5 ते 3 चमचे टाकलेलं आहे आणि छान हे मिक्स करून घेतलेलं आहे. मिठाचं प्रमाणसुद्धा आपल्याला थोडंसं कमीच टाकायचं आहे, नंतर आपण याच्यामध्ये मीठ ॲड करू शकतो, परंतु जर खारट झाली तर पुन्हा अडचण येते, त्याच्यामुळे आपल्याला कमीच टाकायचं आहे. आणि त्यानंतर पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हा चीक जो आहे तो हटवून घ्यायचा आहे. हे चीक हटण्याचं थोडंसं कौशल्य लागतं, ताकदसुद्धा लागते, कारण हा चीक आपल्याला घट्टसर असाच करावा लागतो. कुरडईसाठी जर पातळ चीक झाला तर कुरड्याची जी तार आहे ती सुट्टी होत नाही, सगळं एकाला एक चिटकून राहतात. त्यामुळे आपल्याला हा चीक जो आहे तो घट्टसर असाच करावा लागतो. आणि जर आपल्याला वाटलं की पाणी थोडंसं गरज आहे तर आपण जे गरम पाणी काढून ठेवलेलं आहे ते पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे आणि अजिबात याच्यामध्ये गाठी होणार नाही याचीसुद्धा काळजी घ्यायची आहे, नाहीतर गाठी झाल्या तर आपल्याला कुरडया ज्या आहेत त्या व्यवस्थित घालता येत नाहीत. त्यात ज्या त्याच्या प्लेट आहेत त्याच्यामध्ये ज्या गाठी आहेत त्या गुंतून राहतात आणि खाली आपली जे कुरडई आहे ती येत नाही. त्याच्यामुळे आपल्याला चीक जो आहे तो अतिशय मऊ असा तयार व्हायला पाहिजे. हा चीक घट्ट असतो, त्यामुळे थोडंसं कौशल्य आणि ताकदसुद्धा या चिकाला लावावी लागते. आता या ठिकाणी पूर्ण चीक जो आहे तो हटून झालेला आहे. सर्व एकत्र अशा पद्धतीने हाताला पाणी लावून करून घ्यायचं आहे आणि आता झाकून ठेवून आपण हा शिजवून घेणार आहे. हा चीक शिजण्यासाठी सुद्धा जास्त वेळ लागत नाही, अगदी कमी वेळेमध्ये शिजतो. आता पुन्हा एकदा आपण हा मध्यंतरी चीक हलवून घेतला होता आणि चीक जो आहे तो ट्रान्सपरंट थोडासा दिसायला लागला. ट्रान्सपरंट झाला की समजायचा हा चीक आपला तयार झालेला आहे आणि आता आपल्याला कुरड्या घालायला घ्यायच्या आहेत. जर चीक जो परफेक्ट झाला तर आपण कुरडई घातल्याबरोबर जी आहे ती उचलून हातामध्ये येते. तर या ठिकाणी आपला जो चीक आहे तो शिजलेला आहे, छान मस्त असा ट्रान्सपरंटसुद्धा झालेला आहे. आता एक कागद घेतलेला आहे आणि त्या कागदावरती आपण हा जी कुरडई आहे ती घालून घेणार आहे. तर पाहू शकता अतिशय मस्त सुट्ट्या अशा याच्या ज्या तारा आहेत त्या चलत आहेत. छान अशी कुरडई घालायला येत आहे. खूप जास्त घट्टही नाही पातळही नाही, असा छान मस्त असा हा कुरड्याचा चीक जो आहे तो आपला तयार झालेला आहे. सर्व कुरडया ज्या आहेत त्या अशाच पद्धतीने आपण घालून घेणार आहोत. ऊन आहे आणि तिकडल्या बाजूने सावली याच्यावरती पडलेली आहे. तर पाहू शकता उन्हामध्ये मस्त पांढऱ्या शुभ्र अशा कुरडया तयार झालेल्या आहेत. चीक काढताना थोडीशी काळजी घेतली तर मस्त आणि चीक हाटताना तर आपल्या अगदी परफेक्ट अशा कुरडया तयार होतात. तर या ठिकाणी सर्व कुरडया घालून झालेल्या आहेत. 2 दिवस उन्हामध्ये छान अशा वाळवून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर आपली कुरडई जी आहे ती तळण्यासाठी तयार आहे, खाण्यासाठी तयार आहे. तर पाहू शकता अतिशय मस्त अगदी जशा घातल्या आहेत तशा आपल्या ह्या कुरड्या राहिलेल्या आहेत, सुट्ट्यासुद्धा झालेल्या नाहीत, म्हणजे परफेक्ट असा चीकसुद्धा शिजलेला होता. त्यामुळे अशा छान अशा कुरड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता तळल्याशिवाय तर आपल्याला कळणार नाही की मस्त झाली आहे की नाही, तर त्यासाठी आपल्याला तेल हे कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर पाहू शकता तेलामध्ये टाकल्याबरोबर कुरडई ही मस्त अशी फुलत आहे आणि पांढरी शुभ्रसुद्धा तेवढीच झालेली आहे. आता असेच आणखी आपण कुरड्या तळून पाहणार आहोत. तर अगदी मस्त अशा ह्या कुरड्या आपल्या तयार आहेत, पांढऱ्या शुभ्र तेलामध्ये टाकल्याबरोबर फुलतायत आणि खायलासुद्धा तेवढ्याच मस्त खुसखुशीत झालेल्या आहेत. तर ही जी कुरडया आहे बनवण्याची पद्धत आहे ती तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. तर सर्व कुरड्या अशाच पद्धतीने आपल्या छान अशा तयार झालेल्या आहेत, अगदी पांढऱ्या शुभ्र आणि खायला तर तेवढ्याच अप्रतिमच लागतात. तर ह्या कुरड्या आपल्या तळून झालेल्या आहेत आणि अगदी मस्त आहेत. एक कुरडई मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवणार आहे की किती खुसखुशीत झालेल्या आहेत, अजिबातसुद्धा कडक अशा झालेल्या नाहीत. तर ही कुरडयांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि आवडले असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.